पण ज्या माणसानं उभा आयुष्यभर अरे शब्दांनाच धन मानलं, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्न शब्दाचीच यत्न शस्त्र करू, शब्द चामूच्या जीवाचे जीवन शब्दे वाटू धन जन लोका, तुका म्हणे शब्दे हाची देव, शब्देची गौरव पूजा करू. शब्दाला देव मानलं आणि शब्दाच्या गौरवांची पूजा केली, शब्दांनाच अस्त्र मानलं, शब्दांनाच शस्त्र मानलं आणि यातल्या व्यवस्थेचा उद्धार केला ते जगद्गुरु तुकोबाराय. अरे कोण तुकोबाराय? ज्यांनी उभा गाथा निर्माण केला आणि इथल्या व्यवस्थेचा माथा सुधरवला ते जगद्गुरु तुकोबाराय. अरे कोण तुकोबाराय? देहूपासून भंडाऱ्यापर्यंत जेव्हा ज्यांची पावलं उमटली जायची, मातीतल्या पावलांचा आवाज जर तुम्ही पाहिला, तुकोबारायांची पावलं जेव्हा देहूच्या मातीपासून भंडाऱ्याच्या मातीपर्यंत, भंडाऱ्याच्या डोंगरापर्यंत उमटायची ना, जेव्हा जेव्हा त्या मातीमध्ये उमटलेल्या पावलांना आम्ही कान लावायचो, त्यावेळेस त्या मातीतून उमटलेल्या पावलातून सुद्धा आवाज विठ्ठल विठ्ठल यायचा. ज्यांचे टाळ सुद्धा विठ्ठल विठ्ठल बोलायचे ते जगद्गुरु तुकोबाराय. कोण तुकोबाराय? आज इथल्या व्यवस्थेनं माझ्या शेतकरी बापाची कर्जमाफी किती वेळा माफ केली मला खरंच माहीत नाही, पण या जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा माझ्या शेतकरी बापाची कर्जमाफी करणारा शेतकऱ्यांचा बळीराजा म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. कोण तुकोबाराय? या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना मायबाप हो, बापाचं लेकीवरती किती प्रेम असतं हे जर पाहायचं असेल तर बाबा गेले कोण्या गावा भागीरथी करीत हवा. जेव्हा सदेह वैकुंठाला तुकोबाराय या जगाच्या पाठीतून निघून गेले ना, तेव्हा पुन्हा वैकुंठाहून स्वतःच्या लेकीची हाक ऐकून लेकीला पुन्हा स्वतःच्या मिठीत घेणारा आणि सदेह वैकुंठातून परत येऊन लेकीला आपल्या काळजात स्थान देणारा एक बाप माणूस म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. आणि याच्याही पेक्षा देव असो, संत असो, दानव असो, महंत असो, पंत असो, आजपर्यंत जो जन्माला आला तो या मातीतच गेला. पण या जगाच्या पाठीवरती असं एक अद्भुत उदाहरण आहे, असं एक अद्भुत रहस्य आहे, जे रहस्य, जे उदाहरण, जे संत अरे सदेह वैकुंठाला गेले. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा संगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावी तो. या जगाच्या पाठीवरती सदेह वैकुंठाला जाणारा या जगातला बाप माणूस म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. आणि याच जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगात असताना धर्माच्या मूर्तीचं महत्त्व सांगणारा, धर्माचं महत्त्व सांगणारा, संसाररूपी आयुष्याचं महत्त्व सांगणारा आजच्या सेवेकरता घेतला अभंग. विठ्ठल.